धनंजय मुंडे यांचा राजीनामा अजित पवारांनी घ्यावा अशी मागणी विरोधक आणि सत्ताधारी लोक करत असतानाच अजित पवारांकडून सुरेश धस यांचा खालचा कार्यकर्ता असा उल्लेख. मग सुरेश धस हे देखील आक्रमक झाले. मी खालचा कार्यकर्ता, अजित दादा मोठा माणूस, मी पावणे तीन तालुक्याचा आमदार. धनंजय मुंडेंच्या राजीनाम्याची मागणी प्रकाश सोळंकेंनी केली. ते राष्ट्रवादी पक्षाचे आहेत. अजितदादा सुरेश धस यांच्यात तुफान खडाजंगी. नेमकं घडले काय ते सविस्तर पहा. त्यापूर्वी चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनवर क्लिक करा.
सुरेश धसला काय वाटतंय त्याला माझ्या मला काय त्याच्याशी घेणं देणं नाही. मी या सरकारमध्ये भाजपच्या बरोबर भाजपच्या वरिष्ठ नेत्यांशी मी चर्चा करत असतो. त्याच्यावर आम्ही निर्णय घेताना आम्ही प्रमुख लोक बसतो आणि निर्णय घेत असतो. असं वेगवेगळ्या पक्षातले खालचे कार्यकर्ते बोलायला लागले तर त्याला काही अंतच राहणार नाही.
अजित दादांच्या बद्दल मी काय बोलणार, मी छोटा माणूस आहे ना. अजित दादा सात वेळा उपमुख्यमंत्री आहेत, मी पावणे तीन तालुक्याचा आमदार आहे, मी गरीब माणूस आहे. वाल्मिक कराड यांना फरार होण्यासाठी ज्यांनी ज्यांनी सहकार्य केलेले ते सगळे लोक, त्याचे नंबर, त्याचे पुरावे सह कागदपत्र आम्ही पोलिसांच्याकडे दिलेले, ते सगळे सह आरोपी याच्यामध्ये झाले पाहिजेत. त्याच्यानंतर परळी नगरपालिकेचं स्पेशल ऑडिट त्या ठिकाणी व्हावं. मी काल ऑडिटा म्हणलं होतं, परंतु स्पेशल ऑडिट व्हावं, कारण एका एका व्यक्तीच्या नावावर शेहेचाळीस शेहेचाळीस कोटी रुपये उचलले. अरे कोण बोलतोय राव? शेहेचाळीस शेहेचाळीस कोटी रुपयाची बिलं विष्णू चाटेसारखा जो आरोपी आहे याच्या त्याच्या नावावरती उचलले गेलेले आहे. एकाच रस्त्यावरती पाच पाच वेळा पैसे उचललेले. आणि मला असं वाटतं की आपल्या मीडियाच्या माध्यमातून सगळ्यांना विनंती करतो की तुम्ही परळी शहर एकदा खाली असा कॅमेरा लावून फिरून यावं बरं का. तर परळी शहरामध्ये कोणता रस्ता योग्य आहे याचं सर्टिफिकेट मीडियानंच द्यावं बरं का. आणि तुम्ही जर दिलं certificate A B C D कोणती कॅटेगरी द्यायची ती द्या. आणि वाटल्यास त्याला आष्टी म्हणून माझं शहर आहे ते एकामेकाची डिस्टिंग्विश बिटवीन दोन करावं, अशा प्रकारची विनंती आहे. करुणा मुंडे यांच्या गाडीमध्ये पिस्तोल ज्या पोलीस कर्मचाऱ्यांनी अधिकाऱ्यांनी ठेवलाय आणि तो साडीतला व्यक्ती कोण, हे जे कटकारस्थान केलेलं आहे परळी येथे तुम्ही मीडियाने दाखवलेलं आहे ते, त्याच्यात पोलीस अधिकारी आहेत, ते साडीतल्या माणसांनी बंदूक ठेवल्याच्या नंतर जे असे खाली हातपाने मागून ते ड्रॉप करतायत, ज्यांच्या चेहऱ्याला ज्यांचे तोंड यांनी बांधलेले आहेत, काय नाही, मास्क नाही, रुमाल नाही आडवे लावलेत, स्कार्फ. तर हे स्कार्फवाले लोक पोलीस अधिकारी आहेत आणि ते आजही बीड पोलीस दलामध्ये आहेत. हे जे लोक आहेत यांच्यावरती कारवाई व्हावी, यांचं सस्पेन्शन व्हावं आणि त्यानंतर जर दोषी सापडले तर हे रिमूव्ह फ्रॉम सर्व्हिस व्हावे किंवा यांनी बाहेर जाऊन किमान नवीन टोळ्या तरी तयार कराव्या. कारण यातला एक मी सांगितलंय, पंधरा वर्ष भास्कर केंद्रे नावाचा एक पोलीस पंधरा वर्षापासून तिथंच आहे. याचे स्वतःचे पंधरा जेसीबी आहेत, शंभर राख्याचे टिप्पर आहेत आणि तिथला जो मटक्यावाला आहे त्याची ह्याच्याबरोबर अर्धी पार्टनरशिप आहे. आणि हे मी बोलतोय हे फक्त तुम्ही ऐकू नका, मीडियाला माझी विनंती, हे खरं आहे का नाही तिथं जाऊन चेक करा, परळीत जाऊन चेक करा. या परळीमध्ये काय काय चाललेलं आहे ते मी तुम्हाला सांगतो. आणि सुप्रीम कोर्टाची फक्त राखेचा विषय पुढं, परळी थर्मलला गेल्या वीस वर्षापासून काही अधिकारी, वीस वर्षापासून काही अधिकारी आणि कर्मचारी एकाच पोस्टवरती आहेत वीस वर्षापासून, एका वीस वर्षापासून कुठेही मला वाटतं तीन वर्षाच्या पुढं बदली अधिनियम तीन वर्षाचा आहे, चौथं वर्ष राहू शकतं आणि पाचवं वर्ष राहायचं असेल तर राज्याच्या मुख्यमंत्र्यांची परवानगी लागते. म्हणून परळी थर्मल मधल्या अधिकाऱ्यांना कोणत्या कोणत्या मुख्यमंत्र्यांनी वीस वीस वर्षापर्यंत राहण्याची परवानगी दिली, हे अशा प्रकारचं पत्र मी माननीय मुख्यमंत्र्यांना दिलेलं आहे. आणि त्याचं जे स्वतंत्र डिपार्टमेंट आहे त्यांनाही मी पत्र देतोय. ते काय M S C T C L काय म्हणतात त्याला, बरं का, एक मिनिट माझं होऊ द्या. मग त्याच्यानंतर परळी थर्मल मधला अवैध राखेचे जे साठे आहेत, अवैध राखेचे जे साठे आहेत, अवैध राखेचे जे साठे आहेत ते साठे जप्त करण्यात यावेत. कोणाकोणाचे आहेत त्यांची सगळ्यांची यादी माझ्याकडे आहे, ती यादी मी पोलीसकडे देणार आहे आणि थर्मलच्या अधिकाऱ्यांकडेही देणार आहे. त्याच्यामध्ये कोण कोण लोक आहेत उद्याच्याला मीडियात यांची नावं आल्याच्या नंतर तुम्ही आश्चर्यचकित व्हाल, अशा लोकांचे हे डेपो आहे. दुसरं, अवैध वाहतूक आजही परळी थर्मलच्या राखेचे चालू आहे. दिवसा घाबरून बंद आहे, परंतु रात्रीची मात्र ही राख उचलली जाते आणि ही राख आता बाहेरच्या राज्यातली बंद झाली, बाहेरच्या जिल्ह्यातली बंद झाली, परंतु आमच्या जिल्हा अंतर्गत मात्र चालू आहे आणि बेमालूमपणे चालू आहे, त्याच्यामुळं ह्यांच्यावरती कारवाई व्हावी. भगीरथ बियानी नावाचे एक व्यापारी आणि भारतीय जनता पार्टीचे कार्यकर्ते यांची अचानकपणे स्वतः गोळी झाडून आत्महत्या केली, त्या आत्महत्येची सुद्धा चौकशी व्हावी अशा प्रकारची मागणी मी या ठिकाणी केलेली आहे. अजितदादा निर्णय घेतील आणि अजितदादांनीच निर्णय घ्यावा. मला वाटतं या प्रकरणात मुख्यमंत्र्यांचा काय संबंध, आमच्या पक्षाचे ते नाही आहेत, त्यांचा राजीनामा घ्यायचा का नाही, त्यांच्या पक्षाचेच आमदार म्हणतात प्रकाश सोळंके व इतर सर्व की यांचा राजीनामा घेतला पाहिजे, पण तो राजीनामा अजितदादा घेत नाहीत. अजितदादांनी घ्यायचा का नाही हा अजितदादांचा प्रश्न आहे. आमचं जरा लांबचं नातं आहे ना, आम्ही भाजपवाले आहोत. पंकजाताई यांनी या वर्षीच्या भगवान भक्तिगडाच्या जो दसऱ्याचा मेळावा झाला त्या दसरा मेळाव्यामध्ये एक वाक्य वापरलं होतं की ज्यांच्याशिवाय धनंजय मुंडेंचं पान हलत नाही असे वाल्मिक अण्णा, हे बहुतेक तुमच्याकडे जर स्टोर असेल तर ते वाक्य सुद्धा काढून ठेवा, कारण आजचा जो फोन त्या लेडीचा झालेला आहे तो अतिशय भयानक प्रकरणामधला आहे आणि मग ते पान सुद्धा धनंजय मुंडेंशिवाय हललंय का नाही हे मला बघायचं. मी राजीनाम्याची मागणीच केली नाही ना. अहो मी नाही, प्रकाश सोळंकेंनी मागणी केली. राष्ट्रवादी मोर्चे जे निघतात मोर्चेकरी मागणी करतायत, मी कुठं मागणी केली अजून? मी अजून धनंजय मुंडेंच्या राजीनाम्याची मागणी केली नाही. दोन हजार बाराला ह्यांच्या नगर परिषद ताब्यात आलेले, दोन हजार एकोणीस ते दोन हजार चोवीस या कालावधीत एक वर्ष का नऊ महिने सोडता बाकी सगळ्या कालावधीत माननीय पालकमंत्री धनंजय मुंडे आहेत आणि त्यांनी भाड्याने दिलेले आका हे स्वतःच पा-, सुपर पालकमंत्री, सुपर पालकमंत्री म्हणलं तर चालेल ना आकांना, मग हे सुपर, कारण ते आता काय म्हणले जिल्ह्याचे बाप, हे जिल्ह्याचे जे बाप होते त्या बापांनी अकरा तालुक्याला शंभर रुपये द्यायचे आणि अकरा तालुक्याला शंभर रुपये द्यायचे, शंभर कोटी आणि तीनशे कोटी एकाच तालुक्याला घेऊन जायचे.
असा पद्धतीचा कारभार बीड जिल्ह्यामध्ये झालेला आहे. त्याच्यामुळं हे सुपर आका, सुपर पालकमंत्री, आका बोका बाका ह्या सगळ्यांनी किती नेमके पैसे खाल्लेले आहेत, कसे खाल्लेले आहेत, म्हणून परळीच्या नगरपालिकेचं स्पेशल ऑडिट व्हावं ही मागणी मुख्यमंत्र्यांकडे मी केलेली आहे. ते अजितदादांना विचारा, आम्ही कोण? अरे पावणे तीन तालुक्याचा आमदार आहे मी, किरकोळ माणूस आहे ना.
यावर आता तुम्हाला काय वाटतं ते कमेंट करून नक्की कळवा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. तसेच आमच्या फेसबुक पेजवर नवीन असाल तर Satya Marathi या फेसबुक पेजला फॉलो नक्की करा. धन्यवाद.